नमस्कार भावांनो बहिणींनो, आजचा इशा आहे छकुला म्हणलं हरसूला म्हणलं आपण दिवाळीच्या दिवशी गाडीत बसू म्हणलं, भाऊबीजीच्या दिवशी जाणार आहे त्याचा मामा. तर म्हणलं आपली भेट होती म्हणलं, तर लेकरायचं चाललंय नाही पप्पा सोबत जायचं, तर ते नाही म्हणायला लागलेत. आणि जास्त काय सुट्टी भेटत नाही माझ्या भावाला, तर 10 दिवसाची सुट्टी भेटेल. तर मग ते म्हणे भाऊबीजीच्या दिवशी जाणार आहे संध्याकाळी. तर मग याचे पप्पा म्हणे मग तुम्ही मी तुम्हाला गाडीत बसून देतो तुम्ही जा. तर हरसू छकूचं चाललंय नाही, काहून नाही म्हणता तुम्ही, पप्पा सोबतच घे मम्मी. तर मग हे म्हणे मला काही बॅग भरल्या जात नाही, तर मग तू कपडे गिपडे म्हणे मग समोर घेऊन जाय म्हणे पुढं. तर मग मला काय समजत नाही म्हणे कोणचे कपडे कसे भरायचे, त्याला बॅगच भरता येत नाही. तर म्हणे मग तू सोबत घेऊन जाय. तर लेकरायचं चाललंय पप्पाला सोबत न्यायचं, हे यायनं केलंय मला नाराज. तर ते नाही म्हणायला. हरसू भैया म्हणतोय मला पप्पाला सोडून, छकूचं काय नाही छकू हो म्हणायली, पण हरसू भैया म्हणतोय मला पप्पाला सोडून करमत नाही. तर ते म्हणे मग काम संपलं तर लगेच मी गाडीत बशीन म्हणे, तुम्ही जा म्हणे समोर. मग एक एक वर्ष भेट होत नाही म्हणे, मागच्या दिवाळीला झाली ती भेट. तर आता पाहू काय म्हणतोय हरसू. तर हरसू भैयाचं नाहीच चाललंय. तर आज मला त्यांना लय नाराज केलंय, म्हणतोय पप्पा सोबत जायचंय. पाहू आता त्याचं मन बदललं तर बरं. आणि मला एकटी लेकरं सोडून काय जावं, म्हणजे मला मजा नाही येणार हरसूला सोडून. छकू तर आपली गावाकडेच राहते, आता तिला तर नेऊन घालावंच लागन शाळासाठी, मग सोबतच जाणार होतो. तर हरसू भैया नाही म्हणायला लागलाय आता, त्यानं मा मूडले हाफ केला आणि आजपासून त्याचे पेपर पण संपलेत. आणि आधी तुमचे दाजी समजा आता पेपर संपले सुट्ट्या लागल्या, आम्ही जर म्हणलं आता आम्हाला समोर जाऊ द्या तर दाजीला करमत नाही, मग ते नाही म्हणतील हाय ना छकू दीदी. नाहीतर आता सुट्ट्या लागण्यातच हे संपले पेपर आता. तर मग पाहू आता काय म्हणते ते, तर नाही म्हणलं तर मग राहिलं, नाही तर मा विचार आहे दिवाळीला जावं म्हणून तिकडं. पण हे म्हणतीन मग 10 दिवसच दिवाळी राहिली न छकू. हा भैया 10 दिवस दिवाळी राहिली का? तर नाही जाऊ देणार आहे 10 दिवसाच्या अगोदर आता. आणि भैयाला सुट्ट्या लागल्या आजपासून. जर याचे पप्पा जर म्हणलेच मी लवकर लवकर तयारी करीन लगे मस्त बॅगी बिगी भरून आणि चालल्या जाऊ आम्ही. 5-6 दिवस जर दिवाळी राहिली तर मग, पण आता तिकिटाचे भाव तर लय वाढतील इकडं दिवाळीच्या टायमाला. आता दाबून भाडं जाणार आहे, लय लय भाडं लागतंय. आता हरसू भैयाचं भाडं घेतेत हाय ना छकू. आणि छकू दिदी फोन अशी हेडत बोलत नाही, किती छकू छकू करा पागलवाणी आपण तिला, पण ती लगे आपण हेडो चालू केला तर ती बोलणारच नाही.
कपडे धुवायली मम्मी मी.
कपडेच किती घेत, पप्पाचा एक शर्ट आणि तू हे कपडे आहेत. सकाळीच उठून सगळे काम आवरले, कपडे गिपडे धुतलेत.
दाजीचे कपडे धुतलेत किती आणि आता कामावरचे कपडे आणलेत, तर ते म्हणे आज धुवून टाक. पण मला झाली सर्दी चक्राने येऊ लागल्या, मला तशीच सवय आहे ती चक्रा येतात. तर मी म्हणलं मी तुमचे कपडे कामावरचे उद्या धुवून टाकते म्हणलं. छकू म्हणे मम्मी मी धुवून टाकते, पण ते लय काळे व्हायला असते आता ऑइलचे आणि याचे, तर मग मी नसते तिला धुवू देत, म्हणजे मग तिच्याकडून निघत नाहीत ते कामावरचे कपडे. तर मग मी काय करत असते, पावडरमध्ये संध्याकाळीच भिजू घालायचे गरम पाणी करून आणि सकाळी धुवायचे. तर आज संध्याकाळी मग ते भिजू घालावं लागेल. ती म्हणे मम्मी दे माझ्याकडे कपडे ते धुवायला, म्हणलं नको. तर सुट्ट्या लागल्यात तर माझ्या मनात आता हे व्हायला लागले, दाजीनं आम्हाला कुठं जाऊ द्या म्हणून, पण आता नाही जाऊ देणार ते, त्याला करमत नाही लेकरं बाळं सोडून. छकू तर कायम तिकडंच राहती म्हणा शाळासाठी, पण हरसू भैयाला सोडून त्याला करमत नाही म्हणून नाही म्हणून, म्हणजे त्याला घरीच येऊ वाटत नाही म्हणून मला येऊ वाटत. आणि पहिलेच तर ते ह्या वर्षी लय बिमार बिमार राहिले सारखे सारखे, लय दवाखाना चालू होता त्यायचा. तर ते म्हणतील मग हरसूला जर तू समोर घेऊन जाशील तर मला करमणार नाही. नाही तर आता वाटायला लागले त्याला सुट्ट्या लागल्यात तर दाजीनं आम्हाला समोर पाठवा. तर ते म्हणतात मी दिवाळीच्या दिवशी तुम्हाला गाडीत बसून देईन, तवरक काय मला करमत नाही. पण हरसूबाया म्हणतोय नाही पप्पाला सोडून मला नाही करमत. मी म्हणलं चाल ना मामा जाणारी म्हणलं, मामाला टायमावर म्हणजे म्हणले होते तुमचे दाजी म्हणे असं करा म्हणे दाजी तुम्ही दिवाळीची सुट्टी घ्या. तर ते म्हणे पाहिन म्हणे युनिटमध्ये म्हणून म्हणे माया, म्हणजे त्याला काय हातात थोडं आहे आता, जावा सुट्ट्या भेटल्या तवा. आणि नायरा पण घरी म्हणजे 3 वर्षाची ती, तर मग म्हणती पप्पा घरी या तुम्ही. मग लहान लेकराचं कसं असतंय, पण जेव्हा सुट्टी भेटली तवा. मागच्या वर्षी दिवाळीच्या टायमाला भेट झाली ती, बराबर 1 वर्ष झाले. मग दाजी म्हणे तुझ्या भावाला पण सुट्टी भेटत नाही म्हणे, तू इकडं असती तुझा भाऊ आल्यावर तर मी तुला दिवाळीच्या दिवशी देईन बसून. तर हरसू भैया म्हणतोय नको, त्यानं मला नाराज केलं. दाजी तर हो म्हणायला लागलेत. पहिलं कसं आहे, मी सुट्ट्या लागल्या नाही यायला दिवाळीच्या अगोदर, तर मग मी दिवाळी आई बाबासोबतच मनवायची. पण आता भैयाला इकडं शाळेत टाकेले बरेच वर्ष म्हणजे 3-4 वर्षे झाले त्याला इकडं टाकेले नाही, तो पण गावाकडेच होता शिकायला. पण मग तो नव्हता राहू लागला म्हणे नाही म्हणे, म्हणजे त्याला मला सोडून पण करमत नाही. नाहीतर आई बाबा म्हणू लागले आपल्या गावाकडचं शिक्षण चांगलं राहते, तर हरसू भैयाला आमच्याजवळच राहूया. लहान होता तवरक राहिला त्यो, तरी पण इकडं किती 8वी शिकलाय तो, 8वी 9वी म्हणजे 3 वर्षापासून आता हो आता 11वीला आहे, तर 4 वर्ष शिकलाय तो इकडं. आणि आता 12वीला ते म्हणतोय मला गावाकडे शिकायचं, तो पाहू मग आता हे काय म्हणते. तर त्याला सोडून पण करमत नाही, एक लेकरू तर सोबत लागलेला, तर ते म्हणतात मग त्याला सोडून पण करमत नाही. आणि हरसू भैयाला आई बाबाकडं करमतंय, पण मी सोबत असल्यावर करमतंय त्याला, एकटा काय सोडून राहत नाही तो.
म्हणजे त्याचे पप्पा नसले तर मी सोबत लागते त्याला. असं आहे हर्षू भैयाचं. आहे ना छकू? आणि आता छकू पण 6-7 महिने झाले येईल, तर मग आता तिला पण नाही करमणार आम्हाला सोडून आता. पण मग शाळासाठी पाठवणंच आहे आता. आता ती आईला पण तिला सोडून करमत नाही. आई पण एकटीच राहते. आईला अटकची बिमारी आहे. मग ती सोबत असली तर, बिमार असली तर मग स्वयंपाक हे करते. आणि आई बाबाला पण ती असल्यावर मग करमतंय. म्हणजे बिमार जर असलं तर ती जेवण करा असं तसं चालूच असते. आई जेवण कर, बाबा बिमार असले तर बाबाला म्हणन. तर असं असतंय आमच्या छकू दिदीचं. तर छकू दिदीला इकडं आलं तर मग तिकडं जाऊ नाही वाटलं. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.